भरधाव डंपरने दुचाकीला पाठीमागून धडक दिल्याने पतीच्या डोळ्यादेखत पत्नीचा जागीच मृत्यू. याबाबतची अधिक माहिती अशी की कोल्हापूर येथील नलवडे दाम्पत्याचा सांगली कोल्हापूर हा नित्याचाच प्रवास होता. दीड वर्षापूर्वीच त्यांचा विवाह झालेला होता. गोविंद आणि पूनम हे रोज सकाळी एकत्रच कामासाठी सांगलीमध्ये येत होते. गोविंद हे प्र पत्नी पूनम यांना विश्रामबाग येथील कल्लोळ हॉस्पिटलमध्ये सोडून पुढे आपल्या कामावर जात होते. मंगळवारी दिनांक चोवीस जून रोजी सकाळी साडेदहाच्या सुमारास उड्डाणपुलावरून जात असताना पाठीमागून वेगाने आलेल्या कॉन्ट्रॅक्ट मिक्सर डंपरने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत पूनम या डंपरखाली सापडल्या आणि सुमारे पन्नास फूट फरफटत गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. तर पती गोविंद रस्त्याच्या कडेला फेकले गेले. हा थरारक प्रकार पाहून नागरिकांनी तातडीने धाव घेतली आणि काही अंतरावर डंपर चालकाला अडवून त्याला चांगला चोप दिला. पूनम गोविंद नलवडे वयवर्ष पंचवीस, राहणार कोल्हापूर, तालुका मिरज यांना तातडीने रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. या घटनेची माहिती मिळताच संजयनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक सूरज बिजली आणि त्यांच्या पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी पंचनामा करून डंपर चालकाला ताब्यात घेतलेले असून त्याच्यावर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.